प्रभागाच्या विकासासाठी सातत्याने झटल्याने श्रीदेवी फुलारे या गोल्डन नगरसेविका ठरल्या आहेत, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रभाग क्रमांक 15च्या गोल्डन नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांच्या वाढदिवसानिमित्त कोनापुरे चाळ इथं भव्य नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रणिती शिंदे तर प्रमुख उपस्थिती माजी महापौर संजय हेमगड्डी, शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे, मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, हेमू चंदेले, माजी महापौर आरिफ शेख, अंबादास गुत्तीकोंडा, राष्ट्रवादीचे गटनेते किसन जाधव, चर्मकार समाजाचे अध्यक्ष अजय राऊत, ख्रिश्चन समाजाचे फास्टर संजू मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त नगरसेविका श्रीदेवी फुलारे आणि जॉन फुलारे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला.
सर्वांचे पुन्हा एकदा आभार.
कष्ट, चिकाटी आणि संघर्ष या जोरावर नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांनी आपल्या परिस्थितीवर मात करत प्रभागातील विकास कामांचा धडाका उडवून दिला आहे. आपल्या आक्रमक शैलीतून महापालिका सभागृहात विविध विषयांची मांडणी करताना नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नगरसेविका श्रीदेवी फुलारे या असं मनोगत व्यक्त करत आमदार प्रणिती शिंदे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वाढदिवस आहे, त्यांना मी आभारभर शुभेच्छा देते. मी देवाच्या चरणी प्रार्थना करते की त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती होऊ दे आणि त्या उत्कृष्टरित्या काम करतात. जॉन अण्णांचा खरंच त्यांना एका पतीचा असा साथ असला पाहिजे जसा जॉन अण्णाचा श्रीदेवी ताईंना आहे. आणि ते खूप संघर्षातून इथपर्यंत आले, त्याची पण आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. आणि काय होते त्यांनी आम्हाला साहेब आम्ही सगळे आलो तेव्हा तो पूर्ण इतिहास सांगितलेला आणि आज त्यांनी एवढं छान घर, कारण काही सगळं कष्टाचं फळ आहे. आणि श्रीदेवीताई उत्कृष्ट नगरसेविका म्हणून दुसरा टर्म उत्कृष्ट काम करत आहे आणि काँग्रेस पक्षाची आणि शिंदे साहेबांसाठी ही एक संपत्तीच आहे. आणि आज त्या गोल्डन गर्ल आहे. नेहमीच खरं तर काँग्रेस पक्ष आक्रमक नसतो, पण तो श्रीदेवी ताईंमुळे तो झाला आहे आणि सगळ्या महिलांना.
यावेळी नगरसेविका श्रीदेवी फुलारे आणि जॉन फुलारे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि खरोखरच नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी कधी वाढदिवस साजरा केलेला नाही. मला वाटतं की मी वयाच्या 20 वर्षापासून ज्यावेळी हेमगडे साहेब होते, चंदेले साहेब होते, त्यावेळीपासून माझा वाढदिवस करत होतो. त्यानंतर ना मी वाढदिवस आता मला 4-5 वर्ष झाले मी वाढदिवस करायचं बंद केलं. आता वय झालं आपलं.
तर एक इच्छा होतं की बाबा वाढदिवस कधी मॅडमने साजरा करून घेतलेलं नव्हतं, तरी गेल्या 6 वर्षामध्ये ज्या विकास कामामध्ये बोर्डामध्ये ज्या वार्डाच्या समस्या, पाण्याचा प्रश्न असो किंवा अनेक प्रश्न त्या गोष्टी त्या ठिकाणी मांडत असताना त्यांचं कार्य बघून या इथले एकता मित्र मंडळाच्या ज्या महिला बचत गटातले आहेत ते सर्व महिलांचे विचार त्यांना यावेळी वाढदिवस साजरा करायचा आणि एकता मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांचा विचार आला होता. तर मी तरी सांगितलं की आपण कुठल्याही पत्रिका किंवा काही असं छापलेलं नाही आहे, तरी सकाळपासून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. जेव्हा माणूस शुभेच्छा देतोय सकाळपासून, जो कुठलाही न स्वार्थ ठेवता ते कार्य करत राहिला, त्या कार्याचा पावती म्हणून आज सकाळपासून आम्हाला आनंद वाटला की सर्व ज्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आणि स्वतः फोन करून ते शुभेच्छा दिल्या, त्यांच्या खरोखरच मी मनापासून आभार.
मग खरं तर माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ माझ्या मिस्टरांनी दिल्या आणि आज मी जे काय आहे ते त्यांच्यामुळे असल्यासारखे आहे. कारण की प्रत्येक असं म्हणलं की प्रत्येक पुरुषाच्या मागं एक स्त्रीचा हात राहायला बघतात, तसं न होता माझ्या पाठीशी माझे मिस्टर आहेत. आणि खरं तर मला सर्व लोकांनी ह्या ठिकाणी तुम्ही आलात, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलात. खरं तर मी तुमचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. तुम्ही म्हणता की तिसऱ्यांदा नगरसेवक तर मला बास, नगरसेवक व्हायचं तर मी घर मूल सांभाळायचं बघते बास, एवढंच बोलते. ह्या ठिकाणी शुभेच्छा देते. जय.
याप्रसंगी नगरसेविका संगीता जाधव, नगरसेविका पूनम बनसोडे, नगरसेविका प्रिया माने, नगरसेविका फिरदोस पटेल, नगरसेवक विनोद भोसले, माजी नगरसेविका अश्विनी जाधव यांच्यासह संभाजी आरमारचे प्रमुख श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, चर्मकार समाजाचे संजय शिंदे, विठ्ठल हनुमाने, कृष्णा म्हेत्रे, प्रियंका डोंगरे, गणेश डोंगरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 35 मधील नागरिक, पदाधिकारी, सर्वपक्षीय मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहाजी गायकवाड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जीवन शिंदे, नागेश साळुंखे यांनी केलं.